त्यांना इन्काउंटर किंवा त्यांना फाशीच्या शिक्षापर्यंत पोहोचवल्यानंतर त्यांना मी एकावन्न लाख रुपयाचं बक्षीस व सो मालकीची माझी पाच एकर बागायत जमीन मी तसनी खरेदी काय एकीकडे बीड जिल्ह्यातलं हे संतोष देशमुख सरपंच संतोष देशमुख कोण प्रकरण गाजतंय दुसरीकडे आपण आज वेगळी अनोखी घोषणा करताय कारण का गुन्हेगारांनी अशी प्रकारे क्रूर के हत्या केली की ते लहान लेकर आहेत शिक्षणासाठी बाहेरगावी होते त्यांचं भविष्य यामुळे बगड बिघडलेलं आहे आणि भविष्यात अशा गुन्हेगाराला कुठंतर आळा बसण्यासाठी सदरच्या पोलीस प्रशासकाला जरा ताकद मिळावी म्हणून ही मी सध्याला तशी एक प्रोत्साहन म्हणून देण्याची घोषणा केलेली आहे सदरचे प्रोत्साहन म्हणून लवकरात लवकर अटक केल्यानंतर तशी दोन लाख रुपयाच मी देणार आहे तसेच त्यांना इन्काउंटर किंवा त्यांना फाशीच्या शिक्षापर्यंत पोहोचवल्यानंतर त्यांना मी एक्कावन्न लाख रुपयाचं बक्षीस व सो मालकीची माझी पाच एकर बागायत जमीन मी तशी खरेदी खत करून देणार आहे हा नेमकं या प्रकरणामागे नेमकं कोण आहे असं वाटतंय आणि आपण आज वेगळी घोषणा एक करताय एकीकडे शेतकरी पेशा दुसरीकडे या अनोखी घोषणा गुन्हेगाराच्या पाठीमाग कोणी असलं तरी ती गुन्हेगार असतो गुन्हेगाराला पाठीशी कोणीही घालू नये कुठल्याही राजकीय पक्षाने घालून ये किंवा कुठल्या एखाद्या संबंधित नेत्याने त्याला पाठीशी घालून ये कारण का तो गुन्हेगार आहे गुन्हेगार गुन्हेगार असतो शेवट